कढई तापलेली आहे. हे एक वाटीभर मी भगर म्हणजे वऱ्याचे तांदूळ हे भाजून घेते, छान खरपूस भाजून घेते. हा छान खमंग खरपूस भाजून घेतलेली भगर आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये छान वाटून घेतलेल्या बारक्या, मस्त कसा गोल्डन कलर दिसतो ना तुम्हाला, एकदम पेस्ट. तांदूळ जे मी भाजून पीठ केलेलं आहे ना, त्याचा शिरा आपल्याला करायचा आहे. हे पीठ तयार झालेलं आहे त्याच्या, तर ही एक छोटी वाटीभर पीठ आहे. आपण आधी ह्याच्यात पूर्ण हे अर्धी वाटी तूप घालून घेऊ. तूप घातल्यानंतर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता हे याच्यामध्ये हे मी जे वाटून घेतलेलं पीठ ते घालू. एक तूप कसं आपल्या पिठाला पूर्ण लागलं पाहिजे एवढं तूप पाहिजे, म्हणजे अर्धी वाटी पीठ, एक वाटी पीठ असेल तर अर्धी वाटी हे तूप लागतं ह्याला, तरच ते छान होतं. थोडंसं भाजून घेऊ आपण. हे आता असं गरम झालेलं आहे ना तूप, ह्याच्यात मी थोडेसे बदाम आणि काजूची थोडासा चुरा करून घेतला आहे, 2 चमचे. तर हा आपण जरासा भाजून घेऊ ह्याच्यातच. पीठ तसं भाजलेलंच आहे सोनेरी कलरचं, पण जरासं ते काजू आणि बदाम फ्राय होण्यासाठी ह्याला आपण थोडं फ्राय करायचं. आता ह्याच वाटीने मी 4 वाट्या पाणी घेतले. थोडंसं गरम केलेलं आहे, पूर्ण उकळतं नाही आहे पण गरम केलेलं आहे. तर हे आता पाणी मी ह्याच्यात घालते. हे 4 वाटी, एका वाटीला आपण 4 वाटी पाणी घालू, कारण हे पाणी भरपूर लागतं याला. वरईचं शिजल्यानंतर मोठ्या प्रमाणात होतं. हे बघा आता किती म्हणजे घट्टच आहे अजून. हे थोडंसं अजून एक वाटी पण घालावं लागेल याला, तर असं पातळ शिजवावं लागतं, कारण हे शिजून यायला पाहिजे. तर मी 4 वाटी पाणी घातले, पण मला थोडंसं हे कमी वाटतं. बघा ह्या छोट्याशा अर्ध्या वाटीचं एवढं मोठं हे झालेलं आहे. ह्याला मी आता हे थोडीशी अर्धी वाटी पाणी म्हणजे 4.5 वाटी पाणी घातलं. हे चांगल्या गुटळ्या मोडून घ्यायच्या ह्याच्या. आता ह्या पिठाच्या सगळ्या गुटळ्या मोडलेल्या आहेत, तर मी आता ह्याला झाकून ठेवते थोडं 5 मिनिटं, म्हणजे हे चांगलं शिजलं गेलं पाहिजे. कमी गॅसवर शिजतंय.
आता मी हे झाकण उघडते. 3 मिनिटं किंवा 5 मिनिटं झाली याला. तर आता हे बघा, हे चांगलं शिजलेलं आहे. पण असं आपला रवा कसा सोजी करतो तसंच हे, म्हणजे असं जाडसर दिसते, एकदम मैद्यासारखं नाही आहे. तर ह्याच्यात आपण आता साखर घालू. म्हणजे ही मी फुल वाटी वरपर्यंत भरून घेतली साखर, कारण हे एवढ्या छोट्या वाटीत जवळजवळ 5-6 वाट्या हे तयार झालेलं आहे. हे ना शिजून फार होतं वऱ्याचं तांदूळ, वरईचा रवा जो मी भाजला ना, म्हणजे पीठ केलं, ते शिजून जास्त होतं. त्यामुळे मी ही आता साखर घालून परत ह्याला ठेवणार आहे. आपण थोड्या वेळानं 5 मिनिटांनी ह्याची साखर मुरली की बघू. आता बघा, ह्याचं पूर्ण पाणी मुरत आलेलं आहे. तर आपल्याला अर्धी वाटी, आपण एक वाटीला अर्धी वाटी तूप घातलं होतं, तर वरून थोडंसं तूप घालायचं म्हणजे अजून टेस्टी होतं. तर मी अजून एक 2 चमचे घालते ह्याच्यात तूप, म्हणजे ते मस्त होणार आहे अगदी. कारण हलव्यामध्ये म्हणजे आपल्या शिऱ्यामध्ये तूपच भरपूर असलं तरच चांगलं लागतं ते. थोडंसं हलवून घेते, झालं. थोडंसं आपण विलायची पावडर घालू, छान सुगंध येणार आहे. आणि मस्त हा झालेला आहे बघा हलवा. तर ह्याला मी बाउलमध्ये काढून घेते. हा वरईच्या पिठाचा हलवा तयार झालेला आहे. हे बघा कसं सॉफ्ट एकदम मस्त झालाय. आता ह्याला आपण थोडं कट करून सर्व करू. हा बघा, असं सगळं असा छान मस्त लुसलुशीत बघा किती छान तयार झालेला आहे. हा सर्व करायचा असा खायला.